पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः, श्री कृष्णाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमः. जेथे जावनी वृक्षगण केला आश्रम निर्माण, फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्ये.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. हा भाग भगवंताच्या चरणी अशा प्रकारचा भाग तो त्या ठिकाणी. आणि जो तो त्या ठिकाणी कपटरूपी अशा प्रकारचा रावणाच्या आज्ञेनुसार जो काळनेमी मारुतीरायाच्या पुढे जाऊन मोठ्या प्रमाणात तो त्या ठिकाणी मारुतीरायाची फसवणूक असा तो त्या ठिकाणी करण्याचा निर्धार तो त्या ठिकाणी काळनेमीने घेतलेला आहे.
आपण घेऊन अग्निहोत्र तपासवेश निशाचरा, दिसे उपवास निरंतरा गेले उदर कपाटी.
आणि ज्यावेळेस काळनेमी अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी पुढे जाऊन सर्व कार्य अशा प्रकारचं गडबडीचं गडबड गडबड तो त्या ठिकाणी साधू अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी बनण्याचा निर्धार, आश्रम अशा प्रकारचा, आणि तो त्या ठिकाणी सर्व तो त्या ठिकाणी जसा वेश अशा प्रकारचा मारुतीराय कशा रीतीने तो त्या ठिकाणी फसल्या जाईल आणि मारुतीराय अशा प्रकारचा रमल्या इथंच गेला पाहिजे, दिवस निघाला पाहिजे, असं कार्य करण्याचं काम तो काळनेमी अशा प्रकारचा करू लागला तो.
माथा जटाचा संभार, परिधान त्याची वल्कलांबर, वकी वाढले शंभार अति विचित्र भासती.
आणि ज्या रीतीनं महाराजाचा वेश अशा प्रकारचा धरला, जटा अशा प्रकारचा संभार भार तो त्या ठिकाणी माथ्याच्या ठिकाणी अशा प्रकारचा वाढवला, विभूती चर्च तो त्या ठिकाणी अशा रीतीचा तो त्या ठिकाणी महाराजाचा वेश काळनेमीनं सगळा तो त्या ठिकाणी गडबडीचा भाग घेतला. मारुतीरायाला असं वाटावं की कोणीतरी हा ह्या ठिकाणी अशा प्रकारचा येऊन तो त्या ठिकाणी संत आहे आणि संत येऊन अशा प्रकारचा मारुतीराया थांबल्या जातील, असं कार्य काळनेमी त्या ठिकाणी करू लागला म्हणले.
काकबाळ भात लिंग बुडाले केशांत, वानप्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
हा मारुतीरायाचं तू त्या ठिकाणी कार्य अशा प्रकारचं सुहित करण्याकरता जसा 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 महाराज तो त्या ठिकाणी साधूचा वेश असतो, हा म्हणताना तो त्या ठिकाणी जटा अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी वाढवल्या, मोठाच्या मोठा अशा प्रकारचा गण लावला नाही का, तो त्या ठिकाणी ठिकठिकाणी अशा प्रकारचे गंधाचे भाग अशा प्रकारचे टाकले आणि तो त्या ठिकाणी अशा यशामध्ये काळनेमी असा तो त्या ठिकाणी संभार अशा प्रकारचा करू लागला.
हाती घेऊन जपमाळे बुबुळे मेली भवया तळे, जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शैली दिसत आहे.
आणि त्या ठिकाणी काळनेमीनं अशा प्रकारचं कार्य कोणतं केलं म्हणजे मोठी माळ अशा प्रकारच्या हातामध्ये घेतले, बुबुळे अशा प्रकारचे तो त्या ठिकाणी कपाळाच्या ठिकाणी अशा प्रकारचे नेले आणि तो त्या ठिकाणी जस काय तो त्या ठिकाणी जशी एकदा अशा प्रकारची योग्याचा आसन टाकला असं तो त्या ठिकाणी महाराज म्हणला. योग्य आसन जसे टाकतात तशा रीतीची महाराजांना तो त्या ठिकाणी माळ हातामध्ये घेतले आणि अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी काळनेमी त्या ठिकाणी संताचा वेश घेऊन अशा प्रकारचा बसला म्हणले.
घालोनिया वज्रासन करोनिया एकाग्र गमन, बकबकी धरोनी ध्यान पाहे आगमन कपीचे.
आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचं नाथ महाराजांना उदाहरण अशा प्रकारचं दिलं, कशा रीतीनं म्हणजे तो त्या ठिकाणी काळनेमी बसला, जशा रीतीनं तो त्या ठिकाणी एक अंतकरण केलं, जशा रीतीने की बगळाच बसला म्हणतो. बगळा जसा तो त्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी बसतो जोपर्यंत माशाचं आगमन होत नाही, अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी काळनेमीनं ह्या ठिकाणी साधूचा वेश घेतला, अंतर्दृष्टी, आणि तो त्या ठिकाणी माझ्या ह्याच्यात मारुती गवला पाहिजे, मारुतीला असं वाटलं पाहिजे की हे कोणीतरी अशा प्रकारचा साधू आहे, असा वेश त्या ठिकाणी घेतला म्हणजे.
उदका माझ्या शतक जैसा कोणी सात्विका, जळबासी पुण्यश्लोक साधक दिसतसे.
हा म्हणजे काळनेमी अशा प्रकारचा कशा रीतीने दिसू लागलेला होता. उदकामध्ये दिसे बको, बगळा जशा रीतीने तो त्या ठिकाणी पाहतो मी सुद्धा अशा प्रकारचा की तो त्या ठिकाणी शांत वरते, तो त्या ठिकाणी अशा प्रकारचा कोण्याही बाजूचा तो त्या ठिकाणी भाग अशा प्रकारचा हल्ला जात नाही, डोलला जात नाही आणि तो त्या ठिकाणी आपलं कार्य तो त्या ठिकाणी आलं, महाराज बसले आणि महाराज बसले म्हटल्याबरोबर ज्या रीतीनं माशी एखादी दर्शनाला अशा प्रकारच्या आल्याबरोबर उचलल्या जाते तसा त्या ठिकाणी काळनेमी मारुतीच्या वेशामध्ये अशा प्रकारचं करू लागलेला होता.
मत्स्यालिया दृष्टी तळे घटकावाने सगळा गेले, देवी राक्षस कपट मेळी कपी आगमन शैली.
आणि अशा तऱ्हेनं काळनेमीनं म्हणजे तो त्या ठिकाणी मच्छी आलिया तात्काळी नाही का, त्यावेळेस अशा प्रकारचा जसा बगळा गटकून अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी गिळ्या करतो, तशा पद्धतीनं नाथ महाराज म्हणतात की असा लटका भोंदू कपटी अशा तऱ्हेचा साधू वेश घेऊन अशा प्रकारचा बसलेला.
तव दक्षिण दिशेच्या भागी जैसी सुचवतील आगी, की नक्षत्राचा पुंज खडगी दिशवेगी धावता.
हा विषय जशा रीतीनं तो त्या ठिकाणी मग आता कवी अशा रीतीचा भाग जो काळनेमीनं जो त्या ठिकाणी आपलं जे अशा प्रकारचं तो त्या ठिकाणी भाग रंगवलेला आहे, लटका साधू बनवलेला आहे, किंवा तो त्या ठिकाणी अशा रीतीनं तो त्या ठिकाणी निप्पाच्या भोवती जशा रीतीनं तो त्या ठिकाणी ज्या रीतीनं अशा प्रकारची पाखोळी अशा प्रकारची येते, तशा रीतीनं माझ्या सुद्धा संदर्भात असा तो त्या ठिकाणी राम भक्त तो हनुमान अशा प्रकारचा गोला गेला पाहिजे, असा लटका हा काळनेमी अशा प्रकारचा बसला.
की बाळ सूर्य उदयाला तैसा कसे दादुरा, ना तरी शेषपणावनी निष्ठळा मनी निघाला चरावया.
आणि ज्यावेळी जसा तो त्या ठिकाणी सूर्य उदयाला आला, सर्व काही घटिक अशा प्रकारचे भाग आमच्या काळनेमीनं तो त्या मारुतीरायाला फसवण्याकरता एवढ्या बाजूचे नाथ महाराज अशा प्रकारचे दृष्टांत देऊ लागले होते. सूर्याचं दृष्टांत दिलं, ज्या रीतीनं तो त्या ठिकाणी साप चारण्याकरता निघाल्याच्या नंतर जो अशा प्रकारचा जो मणी असतो तो मणी जस काय तो त्या ठिकाणी निसटला, असे दृष्टांत देऊन तो त्या ठिकाणी काळनेमीचं वर्णन करू लागले.
ऐसे उडान कपिनाथा आले पर्वताचे माथा, देखता कांत राक्षस चित्ता धीर सर्वता नजरवे.
आणि मारुतीराय अशा प्रकारचे निघाले होते आधी, पण तो त्या ठिकाणी पाठीमागून रावणाच्या विनंतीनं काळनेमी निघाला बी. तिच्या आधीगर तो त्या ठिकाणी सगळं लटकच नाही, तो त्या ठिकाणी साधू लटका, तो त्या ठिकाणी तो माळही लटका भाग अशा प्रकारचा घेतला, दृष्टांत नाथ महाराजांना दिले. पण त्यावेळेस अशा प्रकारचे मारुतीराय त्या पर्वताच्या ठिकाणी आले. मारुतीचं उड्डाण त्या ठिकाणी अशा प्रकारचं आलं म्हणजे महाराज बरं आला असताना मारुतीरायानं त्या ठिकाणी अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी संभार कशा रीतीने अशा प्रकारचा केला म्हणजे.
डोळा पडली झापडी हातावरली वेंगळे, पडली मनाची मुरकुडी नावे त्याशी आली.
हो. त्याशी आले. ह्या जागेवर अशा प्रकारचा महाराज ज्यावेळेस तो त्या ठिकाणी रामाचा सेवक निधडा, ज्याला तो त्या ठिकाणी कृतांताच भीती नाही असा निधडा हनुमंत जो अंजनीचा पुत्र, असा तो त्या ठिकाणी त्या जाग्यावर आल्याबरोबर काळनेमीच्या मुखाला अशा प्रकारची तो त्या ठिकाणी बोबडी मुरकुंडी वळली, हातपाय चळचळ कापू लागलेले होते. अशी गती मारुतीरायाचं समोरच्या बाजूला आगमन होताच काळनेमीची बाजू तो त्या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करू लागले. म्हणजे
सावध होऊन पायी विचाराने आपुलेच देही, मने माझाले काही आठवणाई कार्याची.
अशी अवस्था म्हणजे महाराज तो त्या ठिकाणी काळनेमीची झाली की तो त्या ठिकाणी मी कशासाठी आलो, मला नेमकं काय करायचंय, मला कोण पाठवलेलं आहे आणि मला काम काय करायचंय, हे सर्व अशा प्रकारचं काळनेमी त्या मारुतीरायाचं आगमन झाल्याबरोबर काळनेमी अशा प्रकारचा विसरला गेला. पण तो त्या ठिकाणी नंतर थोडा अशा प्रकारचा सावधान म्हणजे अशा वरतीवर आला आणि नंतर जरा तो त्या ठिकाणी धीकपणा मनाला देऊन तो त्या ठिकाणी विचार अशा प्रकारचा करू लागला.
सकल जन्माचे निज सार मज डोळा आले साचार, आणि मी दुचित पामर सोहित विचार नाकळे.
आणि ज्यावेळेस अशा प्रकारचं माणसाचं तो त्या ठिकाणी भाग्य उदयाला येतो, जशा रीतीनं आंधळ्याच्या हातात कावळा तशा रीतीनं तो त्या ठिकाणी विचार अशा प्रकारचा करू लागलेला होता की किती दिवसापासून तप अशा प्रकारचं आचरण केल्याच्या नंतर असा योग येत नाही, पण मला तो त्या ठिकाणी असा योग आलेला आहे की असा भक्त अशा प्रकारचा माझ्या समोर आला, मी बिडबिडल्यासारखा अशा प्रकारचा बसतो, असं म्हणण्याचा उद्देश त्या ठिकाणी अशा प्रकारचा काळनेमीचा होता.
स्वामी कार्य साधन येत की मुक्त व्हावे कपी हस्ते, ते विसरून निज कार्यार्थ मूर्छित चित्त पडलो असे.
हा विषय अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी काळनेमीने विचार करू लागलेला होता. संताच्या हातून मारुतीरायासारख्याच्या हातून अशा प्रकारचा मृत्यू येणं हे काय तो त्या ठिकाणी सर्वसाधारण व्यक्तीचं अशा प्रकारचं काम नाही. मी काय म्हणजे तो त्या ठिकाणी ह्या जागा मुरकुंडी येऊन पडलो किंवा म्हणजे तो त्या ठिकाणी ह्या जाग्या व्यर्थ विचार अशा प्रकारचा करायलो असं म्हणून तो त्या ठिकाणी हे सुद्धा संताच्या हातून मरण येणं सुद्धा तो त्या ठिकाणी याला सुद्धा भाग्य लागतं असा काळनेमी त्या ठिकाणी विचार करू लागला.
विचाराने म्हणे स्वस्थ बसला आसने. कपिने देखिला दुरोनी मग धावणे तेथे आला.
आणि असा विचार काळनेमीने केला, मी अशा प्रकारचा लिडबीड केल्यापेक्षा जरा सावधान अशा प्रकार झाला. माळ तो त्या ठिकाणी जपू लागलेला होता, गंध अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी अशी अवस्था पाहिली. त्याच्यानंतर जरा सावधान झाला आणि मारुतीरायाचं आगमन त्या ठिकाणी झालं. झालं असताना विषय काय झाला थोडक्यामध्ये?
दुरोनी देखिला तापसा अशत कपीचे मानसा. भरला सर्वांग उल्हास ऋषी नमनास तेथे आला.
आणि मारुतीरायाच्या मनाला तो त्या ठिकाणी असा विषय अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी वाटला. त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये मारुतीरायाचं उड्डाण आलं. आल्याबरोबर दुरून अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी एक तपस्वी अशा रीतीनं मारुतीरायाला दिसले. मारुतीरायाला वाटलं, वा छान अशा प्रकारचं तो त्या ठिकाणी आपण तो त्या ठिकाणी ह्या इथपर्यंत तर आलेलेच आहेत. असं तो त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा नियम आहे, संताचा असा नियम आहे की तो त्या ठिकाणी इथपर्यंत तर आपण आलेले आहेत आणि जाता जाता जर इथं दर्शन झालं तर नाही का आजू भाग्य उद्याला येईन असं म्हणण्याचा उद्देश त्या ठिकाणी मारुतीरायाचा आला.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देख सर्वदा साचर प्रेमा थोर श्रीरामे.
आणि मारुतीराय अशा प्रकारचे तो त्या ठिकाणी हनुमंतराया रामचंद्र प्रभूचे तो त्या ठिकाणी किंकर सेवक असं तो त्या ठिकाणी काळणीमुच्च अशा प्रकारचे इकडचे लिडबीड अशा प्रकारचा बोलण्याचा उद्देश चाललेला होता. आणि तो त्या ठिकाणी मारुती रायाचं म्हणणं अशा रीतीनं तो त्या ठिकाणी काळनेमीचं थोडं हे दर्शन घ्यावं, म्हणजे ते संत रूपी अशा प्रकारचे बसलेले ह्या संताचं दर्शन घ्यावं आणि तो त्या ठिकाणी पुढच्या कार्याला अशा प्रकारचं सिद्ध व्हावं अशा नियमानं मारुतीरायाचं आगमन त्या ठिकाणी आलेलं आहे.
जैसी अंतररती ते जगात तैसेची देखती ते विषयाची उपपती श्लोक संपत्ती परिसावी.
परिसावी हा जनाचा अशा प्रकारचं कार्य आमचे तो त्या ठिकाणी नाथ महाराज वर्णन अशा प्रकारचं जनाचं करतात. ज्याचं ज्याचं जसं अंतकरण असन तसं तसं त्याला पुढचं भासतो. मग पुढचा साधू जरी असला आणि ते जर चोरानं पाहिला तर तो त्या ठिकाणी चोराला तो त्या ठिकाणी तशी बाजू दिसते नाही का. आणि साधू असला आणि त्यानं चोर जरी पाहिला तर त्याला तो साधूच अशा प्रकारचा भासतो. अशा रीतीचं अंतकरण त्या ठिकाणी आमच्या मारुतीरायाचं म्हणणं आहे.
सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मरूप स्वपन जग ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह कोणे.
आणि मारुतीरायाला अशा प्रकारचं कशा रीतीनं काही असो असं तो त्या ठिकाणी दिसतोय साधू, मग तो त्या ठिकाणी याचे कपट चिन्ह पाहत नाही. चिंतन तो त्या ठिकाणी माळ जपण्याचं काम अशा प्रकारचं करतोय. त्याच्या मनामध्ये तो त्या ठिकाणी विचार वेगळा आहे, पण तो त्या ठिकाणी जो समोरचा जो संत अशा प्रकारचा असलेला त्याचा विचार जाणत नाही, पाचार अशा प्रकारचा जाणत नाही, त्याचा अंतकरण जाणत नाही. आणि तो संत म्हणून तो त्या ठिकाणी त्याच्या सेवेकरता हा समोर अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी तो त्याच्या मनामध्ये काहीच नाही. असं आमच्या तो त्या ठिकाणी मारुतरायाचं वर्तन, म्हणून तो त्या ठिकाणी त्या संताच्या चरणाच्या ठिकाणी अशा प्रकारचे जाऊ लागले म्हणणे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ प्रभू रामचंद्र
हॅलो.
पवनपुत्र हनुमान
की जय. यानंतरची जोडी माधव महाराज सोन्नेकर आणि प्रदीप महाराज त्रिधारावाडी. चला लवकर. आणि त्याच्यानंतर.